नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक शासनाचा मदत निधी आलेला आहे मित्रांनो. तो मदत निधी हा नैसर्गिक आपत्ती आलेल्या शेतकऱ्यांसाठी मिळणार आहे. तो कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार, कोणत्या वर्षी नुकसान भरपाई झाली म्हणजे नुकसान झाली अशा शेतकऱ्यांना मिळणार. आणि मित्रांनो, महाराष्ट्रातील 26 जिल्ह्यांकरिता ही मदत आहे. तर त्यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत ते सुद्धा आपण या शासन निर्णयामध्ये सविस्तर बघणार आहोत. त्यामुळे तुमच्या जिल्ह्याला किती मदत मिळाली ते पण आपण सविस्तर टप्प्याटप्प्याने बघणार आहोत मित्रांनो. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, यामध्ये तुमचा जिल्हा आहे का नाही त्याबद्दलची आपण माहिती बघणार आहोत. मित्रांनो, मी रामेश्वर नवटके आपलं वेणुगंगा टेक या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला Subscribe करून ठेवा, कारण अशी नवनवीन माहिती आपण या चॅनलवर आणत असतो की जी शेतकऱ्यांच्या कामाची आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना फायदा होतो अशी शेतकऱ्याविषयीची सगळी माहिती आपण आणत असतो. त्यामुळे चॅनल Subscribe करून ठेवा. आणि मित्रांनो, PM किसान योजनेसंदर्भात आपल्याला 31 मार्चपर्यंत ज्यांची eKYC राहिलेली आहे अशा शेतकऱ्यांना eKYC करणं बंधनकारक आहे. त्याशिवाय तुम्हाला PM किसान योजनेचे जे 2000 रुपये मिळतात ते 31 तारखेनंतर एखाद्या वेळेस शासनाच्या धोरणानुसार मिळणार नाहीत. त्यामुळे आपण 31 तारीख ही त्याची शेवटची तारीख आहे, 31 तारखेपर्यंत eKYC करून घ्यायची आहे. त्या eKYC केल्यामुळे आपल्याला PM किसानचे 2000 तर मिळणारच आहेत, पण नमो सन्मान शेतकरी योजना आहे या योजनेचे सुद्धा याच PM किसान योजनेच्या धर्तीवर असल्यामुळे ते सुद्धा 2000 रुपये ही eKYC केल्यामुळे मिळणार आहेत. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांनी आपली eKYC करून घ्यायची. आता बऱ्याच शेतकऱ्यांना माहिती असेल नसेल की ही eKYC करायची कुठे, तर या अगोदर ही eKYC करण्यासाठी आपल्याला तहसील कार्यालयात जावं लागत होतं. पण मित्रांनो, आता तहसील कार्यालयात जाण्याची गरज नाही. आपल्या जवळील जो कृषी विभाग आहे, तालुका कृषी कार्यालय आहे, त्या कार्यालयात जाऊन आपली eKYCची पूर्ण प्रक्रिया करून घ्यायची. आता त्यामध्ये अडचणी अशा आहेत, काही जणांचा आधार कार्डमध्ये प्रॉब्लेम आहेत, काहींचं बँकेच्या पासबुकवरील जे नाव आहे आणि आधार कार्डवरील नाव आहे या नावामध्ये तफावत आहे. अशा शेतकऱ्यांनी eKYC करायची आहे. त्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांचं लँड सीडिंग म्हणजे जमीन जी आहे ती जी सातबारावर जमीन आहे ती पोर्टलवर कमी जास्तपणा आहे, तर लँड सीडिंगचा जो प्रॉब्लेम आहे त्या प्रॉब्लेमसाठी सुद्धा आपल्याला eKYC करणं बंधनकारक आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी eKYC करावी आणि शासन जो काही लाभ देतो तो प्रत्येक लाभ घ्यायला पाहिजे मित्रांनो. कोणताच लाभ सोडायचा नाही, कारण ते काय आपल्याला फुकट देत नाहीत, त्यामुळे तो कोणताच लाभ सोडायचा नाही. मग त्याच्यात एखादं नुकसान भरपाईची मदत असेल त्यासाठी सुद्धा eKYC करावं लागते. ती eKYC आपण आपल्या जवळील जे आपले सरकार सेवा केंद्र आहे, महाई सेवा केंद्र आहे किंवा आपल्या प्रत्येक गावात ग्रामपंचायतमध्ये एक आपले सरकार सेवा केंद्र असतं, त्या सेवा केंद्रात जाऊन ह्या नुकसान भरपाईची किंवा जे काही लाल्या पडझड अशा ज्या काही मदती असतात कोणतीच मदत सोडायची नाही मित्रांनो. आणि आपण माझ्या या चॅनलवर अपडेट राहत जा. प्रत्येक शेतकऱ्यांना येणारी मदत किंवा जो काही शासनाची योजना असेल त्या योजनेबद्दल आपण सविस्तर माहिती आणत असतो. त्यामुळे तुम्ही चॅनललाही Subscribe करा आणि बेल आयकॉनसुद्धा दाबायला विसरू नका, कारण मी पण एक शेतकरी आहे आणि शेतकऱ्याला प्रत्येक गोष्टीची माहिती व्हावी, शासनाची जी काही मदत असेल, कोणत्या योजनांची मदत असेल ती प्रत्येक शेतकऱ्याला मिळावी, हाच या चॅनलच्या माध्यमातून आपला उद्देश आहे मित्रांनो. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर पहिलं Subscribe करून ठेवा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, आता जी 2020 ते 2022च्या दरम्यान नैसर्गिक आपत्ती आलेली होती, आता 2020, 2021 आणि 2022 अशा 2-3 वर्षात जी काही शेतकऱ्यावर आपत्ती आली नैसर्गिक, समजा पाऊस, अतिवृष्टी, शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे, शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे, शेतामध्ये कुठे पडझड झालेली आहे, विहिरीचं नुकसान झालेलं आहे, विहीरच पाण्याने भरून गेली, गाळ भरून गेला, असं काही जे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे 2020 ते 22 मधील शेतकऱ्यांसाठी हा मदत निधी आलेला आहे मित्रांनो. या मदत निधीसाठी 21/2/2024 रोजी एक निधी जाहीर करण्यात आला होता मित्रांनो. त्या निधीमध्ये दुरुस्ती करून आता आपल्याला वाढीव निधी जाहीर झालेला आहे आणि ते हे शुद्धीपत्रक आहे. त्या शुद्धीपत्रकाचा सविस्तर शासन निर्णय आहे. आपण तो सविस्तर शासन निर्णयच काय आहे तर चला मित्रांनो, मी तुम्हाला स्क्रीनवरच दाखवतो की तो शासन निर्णय काय आहे.
तर शेतकरी मित्रांनो, राज्यात सन 2020 ते 2022 या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पिकांच्या व इतर मालमत्तेच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत वाटप करण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबत शुद्धीपत्रक. तर हे शुद्धीपत्रक मित्रांनो 27 मार्च 2024 रोजी निर्गमित झालेले आहे. तर मित्रांनो, या शासन शुद्धीपत्रकात काय दिलेलं आहे तर सन 2020 ते 2022 या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पिकांच्या व इतर मालमत्तेच्या नुकसानीकरिता बाधितांना मदत वाटप करण्यासाठी समक्रमांकाच्या दिनांक 21/2/2024च्या शासन निर्णयान्वये निधी वितरित करण्यास मान्यता दिलेली एकूण रक्कम 106 कोटी 64 लक्ष 94 हजार फक्त ऐवजी 112 कोटी 39 लक्ष 21 हजार फक्त इतकी वाचावी. सुधारित प्रपत्र सोबत जोडले आहे. सदर शासन शुद्धीपत्रक वित्त विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक 137/2024 व्यय 9 दिनांक 14/3/2024 अन्वये मिळालेल्या सहमतीने निर्गमित करण्यात येत आहे. सदर शुद्धीपत्रक महाराष्ट्र शासनाच्या ww.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर सुद्धा आपल्याला बघता येईल मित्रांनो. आणि आपल्या या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर सुद्धा जाऊन आपण डाउनलोड करून वाचू शकता. आता मित्रांनो, ती मदत या जिल्ह्यांना मिळणार आहे. आता त्यामध्ये हे जिल्हे आहेत: कोकण विभागातील रायगड, सिंधुदुर्ग, ठाणे, ठाणे, रत्नागिरी, पालघर, रायगड आणि त्यानंतर ठाणे, मुंबई उपनगर, भंडारा, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, त्यानंतर नागपूर, वर्धा, भंडारा, गडचिरोली, जळगाव, नाशिक, धुळे, अहमदनगर, नंदुरबार अशा या जिल्ह्यांनाही मदत मिळणार आहे मित्रांनो. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव, कोल्हापूर आणि अमरावती अशा ह्या जिल्ह्यांना ही मदत मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांचं 2020 ते 2022मध्ये नुकसान झालं होतं अशा शेतकऱ्यांना ही मदत मिळणार आहे. तर अशी ही माहिती होती मित्रांनो. आपल्याला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.